नमस्कार मित्रांनो, SQAAF अंतर्गत आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं असेल, आपल्या लक्षात आलेलं असेल. तर शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा म्हणजे SQAAF अंतर्गत आपल्याला गुगल ड्राईव्हवर जे काही आपलं मानकानुसार जे काही पुरावे असणार आहे त्याचे आपल्याला फोटो किंवा जे काही असेल ते अपलोड करायचे आणि त्याची लिंक आपल्याला तिथे माहिती भरताना अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला गुगल ड्राईव्हवर ते फोल्डर आपण स्कॉपचं कसं तयार करायचं, त्यानंतर आपले जे पुरावे असणार आहे त्याचे फोटो त्यामध्ये कसे अपलोड करायचे आणि त्यानंतर त्याला परमिशन देऊन त्याची लिंक आपण कशी शेअर करायची याचा लाईव्ह डेमो आता आपण मोबाईलच्या सहाय्याने पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SQAAF सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा म्हणजे SQAAF. गुगल ड्राईव्हवर आपण फोल्डर कसं तयार करायचं, पुरावे फोटो अपलोड कसे करायचे आणि त्याला परमिशन देऊन लिंक कशी शेअर करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेला आहो. इथे आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हे एक फोल्डर असते. इथे आपल्या गुगलचे सर्व ॲप्स असतात. तर यामध्ये बघा, गुगल ड्राईव्ह नावाचं ॲप असणार आहे, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असते ते. आणि या अगोदर मित्रांनो आपल्या चॅनलवर आपण गुगल ड्राईव्हचा सेपरेट एक व्हिडिओ बघितलेला आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. तर आपल्याला गुगल ड्राईव्हवर एक फोल्डर तयार करायचा आहे SQAAF नावाचं. तर बघा, यामध्ये आता मी ऑलरेडी एक फोल्डर तयार करून ठेवलेलं आहे स्कॉपचं. तरी पण हे फोल्डर तयार कसं करायचं हे मी परत एकदा आपल्याला दाखवणार आहे. या अगोदर जो व्हिडिओ आपण बघितलेला आहे आपल्या चॅनलवर गुगल ड्राईव्ह संदर्भात, त्यामध्ये संपूर्ण गुगल ड्राईव्हची माहिती मी दिलेली होती. तरी परंतु आपण एकदा परत हे बघणार आहोत. तर बघा, आपल्याला एखादं फोल्डर तयार करण्यासाठी इथे हे जे प्लसचं बटन आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे काही ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला अपलोड करायचं आहे की फोल्डर तयार करायचं आहे, स्कॅन करायचं आहे, बाकी काही इतर ऑप्शन आहे. तर आपल्याला फोल्डर तयार करायचं आहे, त्यामुळे आपण फोल्डरवर क्लिक करणार आहोत. तर फोल्डरवर क्लिक केल्यानंतर बघा, न्यू फोल्डर म्हणून आलेला आहे. त्या फोल्डरला आपण क्लिक केल्याबरोबर इथे आपल्याला त्या फोल्डरला नाव देता येणार आहे. जसं आपण आता SQAAF नाव द्यायचं आहे आपल्याला, SQAAF SQAAF असं नाव देऊन आपण याला सिम्पली क्रिएट करणार आहोत. तर माझ्याकडे ऑलरेडी हे फोल्डर मी तयार केलेलं आहे, त्यामुळे SQAAF 2 करतो मी आणि याला क्रिएटवर क्लिक करतो. क्रिएटवर क्लिक केल्याबरोबर मित्रांनो बघा, माझ्या मोबाईलमध्ये आता हे फोल्डर तयार झालेलं आहे SQAAF 2 नावाचं. अगोदरच मी स्कॉपचं फोल्डर तयार केलेलं होतं. तर बघा, SQAAF 2 वर मी क्लिक करतो, यामध्ये काहीच नाही आहे आता. इथे आता आपल्याला जे आपले मानके असणार आहे, 28 मानकांची आपल्याला माहिती भरायची आहे. तर त्या अंतर्गत जे काही पुरावे असणार आहे ते पुरावे आपल्याला इथे अपलोड करायचे आहे मानकानुसार. तर ते कसे करायचे आता आपण बघणार आहोत. तर बघा, आता हे जे फोल्डर आहे याचं मला काहीच काम नाही, त्यामुळे मी याला डिलीट करून टाकतो.
याचं मला काहीच काम नाही, कारण मी ऑलरेडी फोल्डर तयार केलेला आहे स्कॉपचा. तर आता मित्रांनो बघा, आपणाला जे काही 128 मानके आहे, प्रत्येक मानकामध्ये 4 स्तरानुसार आपणाला तेथे पुरावे लागणार आहेत. आपल्या शाळेवर ज्या काही सुविधा असणार आहे, जे काही फॅसिलिटी असणार आहे, त्यानुसार आपण कोणत्या स्तरामध्ये येतात, तर स्तरानुसार माहिती बघितलेली होती. तर मित्रांनो बघा, आता मी उदाहरणादाखल आपणाला 2-3 मानकानुसार माझ्या शाळेवर ज्या काही सुविधा आहेत त्यानुसार 2-3 मानकानुसार जे काही पुरावे लागणार आहे त्या पुराव्याची PDF आपण कशी बनवायची आणि ते अपलोड कशी करायची आणि त्याची लिंक कशी शेअर करायची हे आपल्याला सविस्तर सांगणार आहे. तर बघा, आता मी आता हे स्कॉपचं जे फोल्डर तयार केलेलं आहे इथे, यामध्ये मी काही गोष्टी अगोदरच अपलोड करून ठेवलेल्या आहे. तर बघा, यामध्ये शाळा मूल्यांकन जे PDF आहे ते अपलोड केलेली आहे, काही परिपत्रक जे आलेले होते ते अपलोड केलेले होते. तर मित्रांनो एक महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपण जो सुरुवातीला व्हिडिओ बघितलेला आहे त्यामध्ये पोर्टलवर आपल्याला एक संदर्भ साहित्य हे जे टॅब होती त्या अंतर्गत आपल्याला बरेचसे संदर्भ साहित्य तिथे PDF स्वरूपात उपलब्ध होते, ते सुद्धा आपल्या कामात येणार आहे इथे अपलोड करण्यासाठी. त्याच्या सुद्धा PDF इथे कामात येणार आहे आपल्या, तर त्या सुद्धा आपण चेक करून घेऊ शकता आपल्या त्या मानकानुसार आपल्याला कोणती PDF त्यामधली हवी आहे त्यानुसार. तर बघा, आता इथे मानक क्रमांक 1 नुसार जे पहिला स्तर आहे त्यामध्ये नियोजन टाचन जे आहे त्याचा फोटो आपण इथे अपलोड करू शकतो. तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी अगोदरच काही फोटो इथे माझ्याकडे तयार करून घेतलेले आहे. जसा हा शैक्षणिक सहलीचा माझ्याकडला फोटो आहे एक, त्यानंतर UDISE जे काही माहिती आपण भरलेली आहे तो फोटो मी इथे कोलाज करून घेतलेला आहे. त्यानंतर हा एक फोटो मी इथे तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा आपलं जे काही पाठ नियोजन आहे, टाचन आहे त्याचे फोटो आहे प्रत्येक वर्गाचे. तर मी एकत्रच ते करून घेतलेले आहे आणि हेच फोटो मी तिथे अपलोड करणार आहे. तर यासाठी मित्रांनो आता बघा, आपल्याला इथे हा फोटो अपलोड करण्यासाठी परत आपण गुगल ड्राईव्हवर जाणार आहोत. गुगल ड्राईव्हवर गेल्यानंतर त्या स्कॉपमध्ये मी जाणार आहे, स्कॉपचं जे काही फोल्डर आहे त्यामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, आपण जो फोटो तिथे अपलोड करणार आहोत PDF स्वरूपात तो फोटो अपलोड करताना कोणत्या मानकासाठी आपण तो अपलोड करणार आहोत तो मानक क्रमांक त्याला नाव देऊन ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येणार आहे जेव्हा आपण तिथे प्रत्यक्ष माहिती तिथे भरताना जेव्हा आपल्याला लिंक शेअर करावी लागणार आहे तर ते आपल्याला नावानुसार ते लक्षात राहणार आहे. तर बघा, स्कॉपच्या फोल्डरवर मी क्लिक करतो. इथे आता मला एक फोटो जसं मानक क्रमांक 1 साठी नियोजन टाचन वहीची जी PDF आहे ती मला अपलोड करायची आहे. तर या मी प्लसच्या चिन्हावर क्लिक करतो, इथून आपल्याला नवीन अपलोड करता येणार आहे. तर यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर बघा हे अपलोडचं जे बटन आहे यावर मी क्लिक करून घेणार आहे आणि माझा जो फोटो तयार आहे नियोजन टाचन वहीचा तो मी इथे आता अपलोड करून घेणार आहे. तर बघा हा फोटो आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये असणार आहे तो आणि आपल्याला इथे दिसणार आहे तो. तर बघा यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर आता हा फोटो इथे अपलोड होत आहे. लगेचच तो मित्रांनो अपलोड झालेला आहे. बघा इथे हा जो फोटो आहे हा अपलोड झालेला आहे, परंतु इथे नाव वेगळे तिथे दिसत आहे. तर आपल्याला आता हे नाव वगैरे थोडं चेंज करावं लागणार आहे. तर यासाठी बघा, मी या 3 डॉटवर क्लिक करून घेतो. या 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला जे नाव आहे ते चेंज करण्यासाठी तिथे ऑप्शन असणार आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक रिनेमचं ऑप्शन आहे, यामध्ये मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर याला डिलीट करून टाकतो आणि इथे मानक क्रमांक 1 असं लिहून घेतो. तर मानक क्रमांक 1 असं लिहून मी याला रिनेम करून घेतो. आता बघा, इथे मानक क्रमांक 1 आलेला आहे आणि जो फोटो मी अपलोड केलेला आहे तोच फोटो हा असणार आहे. तर हा माझ्या मानक क्रमांक 1 साठी हा पुरावा असणार आहे माझा. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथे अपलोड करून घ्यायचे आहे फोटो. तर बघा, मी आता दुसरा मानक क्रमांक 2 नुसार क्षेत्रभेट सहल फोटो हा फोटो मी तिथे अपलोड करणार आहे. यासाठी पुन्हा मी प्लस चिन्हावर जाणार आहे, अपलोडच्या बटनवर मी क्लिक करणार आहे आणि जो फोटो मी तयार करून ठेवलेला आहे तो फोटो मी इथे अपलोड करून घेणार आहे. तर बघा, तो फोटो आता अपलोड होत आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष मी लाईव्ह डेमो आपल्याला दाखवत आहे इथे आणि कशा पद्धतीने आपण अपलोड करू शकता ते आपण पाहत आहोत इथे. तर मित्रांनो, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा होणार आहे आणि आपल्याला हे सर्व गोष्टी या आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे करता येणार आहे. तर बघा, आता आपण जो फोटो अपलोड केला तो हा आहे. तर इथे मी या 3 डॉटवर क्लिक करतो, याचं नाव चेंज करून घेतो. तर बघा, इथे आता ऑप्शन आलेले आहे. इथे रिनेमच्या ऑप्शनवर जातो मी आणि इथे मानक क्रमांक 2 साठी मी हा फोटो घेतलेला आहे. तर मानक क्रमांक 2 असं मी तिथे लिहून घेतो आणि रिनेम करतो. आणि आता बघा, इथे हा जो फोटो आहे हा इथे आहे मानक क्रमांक 2चा. त्यानंतर पुन्हा मानक क्रमांक 3 साठी सुद्धा नियोजन टाचनवहीची जे PDF आहे तेच मी अपलोड करणार आहे. मानक क्रमांक 4 साठी मित्रांनो UDISE वर जी आपण माहिती भरलेली आहे तो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर बघा स्तरानुसार, तर बघा मी आता इथे प्लसच्या चिन्हावर क्लिक करणार आहे आणि माझ्याकडे UDISEचा जे काही माहिती मी भरलेली आहे त्याचा एक फोटो मी तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर बघा, तो फोटो मी आता इथे अपलोड करणार आहे. तर लगेचच तो फोटो अपलोड होणार आहे आता. आणि यानंतर मी आता आपल्याला दाखवणार आहे आपण ही लिंक कशी शेअर करायची. तर मित्रांनो बघा, हा फोटो अपलोड झालेला आहे. याला पुन्हा मी रिनेम करून घेतो. इथून रिनेमसाठी या 3 डॉटवर क्लिक केल्याबरोबर इथे रिनेमचा ऑप्शन आलेला आहे आणि इथे मानक क्रमांक 4 साठी हा फोटो मी घेतलेला आहे, मानक क्रमांक 4 म्हणून. तर हा फोटो मी रिनेम करून घेतो. तर बघा, मानक क्रमांक 4 आलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जर एकच फोटो आपल्याला 2 ते 3 किंवा एकापेक्षा जास्त मानक क्रमांकामध्ये जर लागत असेल किंवा तो कामात येत असेल तर आपण इथे डबल त्याला अपलोड करण्यापेक्षा आपण एकदाच अपलोड करून तिथे मानक क्रमांक 1, 2, 3 असं लिहून घेऊ शकता आठवणीसाठी. जसं माझ्याकडे हा जो पहिला मानक क्रमांक 1 नुसार नियोजन टाचनवहीची जी PDF होती तो जो फोटो मी इथे अपलोड केलेला आहे तो फोटो मला मानक क्रमांक 3 साठी सुद्धा लागू असणार आहे. तर बघा, मी याला पुन्हा रिनेम करून घेतो आणि याला मानक क्रमांक 1 दिलेलाच आहे, 1 व 3 असं करून घेतो. तर रिनेम, त्यानंतर मानक क्रमांक 1 आणि 3 असं करून घेतो, याला पुन्हा रिनेम करून घेतो. तर बघा, हा जो फोटो असणार आहे हा मी 2 याच्यासाठी वापरणार आहे. तर मित्रांनो, आता मी पूर्णचे पूर्ण फोटो आपल्याला अपलोड करून दाखवू शकत नाही इथे. तर आपल्याला आता आयडिया आलेली आहे नेमकं आपण फोल्डर कसं तयार करायचं आणि त्यामध्ये आपण हे जे आपले पुराव्याचे फोटो आहे ते अपलोड कसे करायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, यामध्ये आपण जेव्हा फोल्डर तयार करणार आहात तेव्हा आपल्याला अगोदर परमिशन द्यावी लागणार आहे तिथे. तर बघा, ती परमिशन देण्यासाठी बघा मी परत जातो मागे आणि इथे हे जे फोल्डर आहे मित्रांनो आपल्याकडे जे आपण आता तयार केलेलं आहे यामध्ये आता मी ऑलरेडी परमिशन दिलेली आहे. तर इथे बघा, परमिशन देण्यासाठी आपल्याला मॅनेज ॲक्सेसवर जायचं आहे. मॅनेज ॲक्सेसवर गेल्यानंतर एक इंटरफेस येणार आहे अशा पद्धतीचा नवीन, आणि यामध्ये बघा वर आपलं नाव दिसणार आहे आणि खाली रिस्ट्रिक्टेड म्हणून दिसणार आहे. तर यावर आता क्लिक करायचं आहे आपल्याला आणि हा जो इंटरफेस आलेला आहे इथे याला परत एकदा क्लिक करायचं आहे. परत एकदा क्लिक केल्यानंतर बघा इथे रिस्ट्रिक्टेड आहे, याला आपल्याला एनिवन विथ the link यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ही परमिशन दिल्या जाणार आहे, म्हणजे तिकडून जो कोणी तो पाहणार आहे त्याला ते दिसणार आहे. तर बघा, अशा पद्धतीची ही परमिशन आपल्याला इथे देऊन ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला तिथे ते लिंक वगैरे शेअर करता येणार आहे, म्हणजे केल्यानंतर ते समोरच्याला बघता येणार आहे. तर बघा, आता परत आपण त्या फोल्डरमध्ये मी आलेलो आहोत. इथे आपण 2-3 मानकानुसार जे पुरावे आहेत ते अपलोड केलेले आहे. आता तिथे लिंक शेअर करण्यासाठी बघा प्रत्येक जे PDF आहे त्याच्यासमोर जे 3 डॉट आहे जिथून आपण रिनेम केलेलं होतं त्याच 3 डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आता मानक क्रमांक 1 2 3 आहे, हे जे मी अपलोड केलेले आहे, वर काही अपलोड केलेले आहे, त्यामध्ये आता मानक क्रमांक 2 साठी किंवा 1 साठी किंवा 4 साठी जे काही असेल त्यासाठी आपल्याला लिंक जर शेअर करायची असेल तर परत आपल्याला हे जे 3 डॉट आहे यावर जायचं आहे. तर बघा, उदाहरण दाखवतो मी, या 3 डॉटवर मी क्लिक करतो. इथे आपल्याला एक कॉपी लिंकचं ऑप्शन मिळणार आहे मित्रांनो. बघा, कॉपी लिंक यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर संबंधित हे जे PDF आहे याची ही लिंक असणार आहे, ती आपण कॉपी केलेली आहे आणि हे तिकडे आपल्याला पेस्ट करायची आहे. तर प्रत्यक्ष जेव्हा मी मित्रांनो माहिती भरणार आहे तेव्हा मी एक पुन्हा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत प्रत्यक्ष माहिती भरतानाचा, आणि तेव्हा आपण नेमकी हे लिंक तिथे अपलोड कशी करायची ते जाणूनच घेणार आहोत. परंतु या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलवरून आपल्याला SQAAFचं जे गुगल ड्राईव्हवर फोल्डर तयार करायचं आहे ते कसं तयार करायचं, त्यानंतर तिथे आपले पुराव्याचे PDF आपण कसे अपलोड करायचे, त्याला परमिशन वगैरे कशी द्यायची, त्याची लिंक कशी शेअर करायची, कॉपी करायची, याचीच माहिती संपूर्ण बघितलेली आहे. तर मित्रांनो, 128 मानके एकूण आपल्याला भरायचे आहे. काही मानके आपल्याला लागू नसणार आहे आणि जे काही असणार आहे पुरावे त्याचे फोटो आपल्याला अगोदर अपलोड करायचे आहे PDF स्वरूपात आणि त्यानंतर आपल्याला ते तिथे अपलोड करायचे आहे. तर अपेक्षा आहे मित्रांनो, हा या व्हिडिओमधील माहिती आपल्याला समजली असेल. मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कुठे जायची गरज नाही. अगदी सहजपणे जर आपण पूर्ण व्हिडिओ जर बघितलेला असेल तर आपल्या ते लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आपण SQAAF सिरीजचे या आपल्या चॅनलवर बघत आहोत. तर अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच प्राप्त होईल. तर मित्रांनो, सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून पुन्हा एका महत्त्वाची माहिती बघणार आहोत SQAAF सिरीजची. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असते एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.